या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud. warud येथील ग्रामीण रुग्णालय येथे नॉर्मल प्रसूती न होता सिझेरियन प्रसूतीचे प्रमाण का वाढले होते?
गोष्ट, सिझेरियन करण्यासाठी जे काही औषधी बाहेरून मागवल्या जायच्या त्या औषधीचा 4-5 हजार रुपयाचा फटका त्या पेशंटला पडायचा. आज नॉर्मल डिलिव्हरी पूर्णपणे मोफत होत आहे. तर याच्यामध्ये काही लोकांचं नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान.
नेमका कोणाचा आर्थिक फायदा व्हायचा? आतापर्यंत warud ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक म्हणून असलेले डॉक्टर प्रमोद पोद्दार यांचे स्थानांतरण मोर्शी झाल्यामुळं त्यांच्या जागी वैद्यकीय अधीक्षक म्हणून डॉक्टर परीक्षित रामपुरे यांची नियुक्ती झाली.
आणि सिझेरियन प्रसूतीमध्ये होतं असं होतं की 3-4 ते 5 हजाराचं मेडिसिन म्हणजे मेडिकल स्टोअरवाल्याचा फायदा, मग इनडायरेक्टली कोणाचा तरी फायदा त्या मेडिकल स्टोअरवाल्याकडून बऱ्याच लोकांचा आर्थिक फायदा व्हायचा. पण आम्ही नॉर्मल डिलिव्हरीज करत असल्यामुळे आता हा आर्थिक फायदा कमी झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या आणि डॉक्टर रोशन CMRच्या विरोधात बऱ्याचशा अफवा आता पसरवल्या जातील. या
नेमका कोणाचा आर्थिक तोटा होत असल्यामुळे खोट्या बातम्या पसरविल्या जात आहे, जाणून घेऊ डॉक्टर रामपुरे यांच्याकडून.
आतापर्यंत जोपर्यंत मी वैद्यकीय अधीक्षकाचा पदभार सांभाळलेला नव्हता तोपर्यंत सिझेरियन डिलिव्हरीच जास्त व्हायच्या. एका एका दिवसाला 10 ते 12 सिझेरियन व्हायचे आणि नॉर्मल डिलिव्हरी एकही व्हायची नाही, असे दिवस आम्ही इथे बघितलेले आहे. आणि ही फार वाईट बाब आहे की एका सेकंडरी केअर सेंटरला इतक्या म्हणजे प्रमाणामध्ये सिझेरियन डिलिव्हरी होणे, ज्या नॉर्मल होऊ शकतात त्यासुद्धा सिझेरियन करणे ही वाईट गोष्ट होती. आणि ती आता आम्ही म्हणजे नष्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्या डिलिव्हरीज नॉर्मल होऊ शकतात त्यांना नॉर्मलच करणार, ज्या नाही होऊ शकत त्यांनाच आम्ही सिझेरियन करतो आहे. कारण एकदा सिझेरियन जर झालं त्या स्त्रीचं, पहिलं सिझेरियन झालं तर दुसरं सिझेरियनच होते. आर्थिक फटका लागतो परिवाराला, बाळांच्या प्रकृतीमध्ये बिघाड येतो सिझेरियनमुळे आणि आईच्या प्रकृतीमध्ये बिघाड होतो. म्हणून आम्ही नॉर्मल प्रसूती जास्तीत जास्त प्रमाणात करतो आहे. आता घडते असं की नॉर्मल प्रसूतीमध्ये फायदा कोणालाच नाही आहे आणि सिझेरियन प्रसूतीमध्ये होतं असं होतं की 3-4 ते 5 हजाराचं मेडिसिन म्हणजे मेडिकल स्टोअरवाल्याचा फायदा, मग इनडायरेक्टली कोणाचा तरी फायदा त्या मेडिकल स्टोअरवाल्याकडून आणि त्याच्यासोबत सोबत गायनेकॉलॉजिस्टला 4,000 रुपये, ॲनेस्थेटिस्टला 4,000 रुपये, पिडियाट्रिशियनला 2,000 रुपये हा शासनाकडनं दिलेलं अनुदान. तर प्रत्येक सीझरमागे जवळपास 15-1 हजार रुपये म्हणजे 5,000 पेशंटचे 10,000 शासनाचे असे खर्च व्हायचे आणि बऱ्याच लोकांचा आर्थिक फायदा व्हायचा. पण आम्ही नॉर्मल डिलिव्हरीज करत असल्यामुळे आता हा आर्थिक फायदा कमी झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या आणि डॉक्टर रोशन CMRच्या विरोधात बऱ्याचशा अफवा आता पसरवल्या जातील, याच्यामध्ये नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे. आम्ही प्रामाणिकपणे चांगलं काम करण्यासाठी तुमच्यासाठी उभे आहोत. तुम्ही समजून घ्या की आर्थिक तोटा होत असल्यामुळे हे लोक आमच्या विरोधामध्ये बंड पुकारत आहेत आणि खोट्या अफवा पसरवत आहेत. तर माझे नागरिकांना एकच आवाहन आहे की ह्या खोट्या अफवांना बळी न पडता स्वतः प्रत्यक्ष या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि ह्या चांगल्या गोष्टींचा प्रसार नागरिकांनी स्वतः करावा, कारण हे नागरिकांच्या फायद्यासाठी आहे, हे कोणत्याही थर्ड पार्टीच्या फायद्यासाठी नाही. नॉर्मल प्रसूतीमध्ये रुग्णाचे, आईचे, बाळाचे, फॅमिलीचे सगळ्यांचा फायदा आहे आणि आम्ही त्याच फायद्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी झटत आहोत आणि लढत आहोत. विरोधक कितीही असले तरी मी डगमगणार नाही आहे, कारण मी खंबीरपणे नॉर्मल डिलिव्हरीजला सपोर्ट करणारा व्यक्ती आहे. मी आणि डॉक्टर रोशन सिंहमारे आम्ही दोघे मिळून जास्तीत जास्त नॉर्मल प्रसूती विदाऊट कॉम्प्लिकेशन, कोणतीही गुंतागुंत न होता नॉर्मल डिलिव्हरीज करून देतो आहोत. आणि याच्यामुळे आमचे बरेच विरोधक आहेत, पण आम्ही त्यांची तमा न बाळगता आम्ही हे चांगलं काम करत राहणार. आणि याची शाश्वती मी देतो की वरुडच्या जनतेला आणि जवळपासच्या सगळ्या जनतेला ह्या गोष्टीचा 100% लाभ मी मिळवून देणार आणि कोणतंही कॉम्प्लिकेशन आम्ही घडू देत नाही. आम्ही योग्य वेळी योग्य उपचार करतो, त्याच्यामुळे कोणतेच कॉम्प्लिकेशन घडत नाही, माता मृत्यू होत नाही. आतापर्यंत बरेचशा माता मृत्यूसुद्धा झालेल्या आहे, परंतु त्या आता याच्या पुढे घडू दिल्या जाणार नाही. ज्या अटळ आहे त्या होणारच, परंतु ज्या टाळता येतात त्या 100% टाळल्या जातील. जे कॉम्प्लिकेशन टाळता येतात ते 100% टाळले जातील. आता जेव्हापासनं मी या रुग्णालयाचा कार्यभार सांभाळला आहे तेव्हापासून मला हे निदर्शनास आले आहे की या रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी येणाऱ्या स्त्रियांचे जास्तीत जास्त सिझेरियन प्रसूती करण्यात येत आहे. ठीक आहे, जे की योग्य नाही आहे. म्हणजे 10पैकी 7-8 रुग्णांचे सिझेरियन प्रसूती जर झाल्या, 70% जर सिझेरियन प्रसूती होत असतील आणि त्याच्यामुळे त्यांना जो मॉर्बिडिटी म्हणजे जो त्यांच्या दैनंदिन कामामध्ये येणारा अडथळा आहे, बाळाशी संबंधित कॉम्प्लिकेशन आहे, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे या LSCS प्रसूतीमुळे, सिझेरियन सेक्शनमुळे बाळांच्या आजारांमध्ये तसेच स्त्रियांच्या दैनंदिन जीवनामध्ये मॉर्बिडिटीची वाढ झाली आहे. मॉर्बिडिटी म्हणजे दैनंदिन कामापासून दूर राहणे, आजारी राहणे किंवा एका प्रकारे सक्षम न राहणे. जसं सिझेरियन प्रसूती जर झाली तर 3 महिने ती स्त्री कामं करण्यासाठी सक्षम राहत नाही, घर सांभाळण्यासाठी ती सक्षम राहत नाही, बाळाची प्रॉपर काळजी घेऊ शकत नाही.
अननेसेसरी गरज नसताना जर सिझेरियन प्रसूती होत असेल तर ती थांबवणे गरजेचं आहे. ठीक आहे. एक पेडियाट्रिशियन या नात्याने मला माहिती आहे की नॉर्मल प्रसूती ही सगळ्यात बेस्ट प्रसूती आहे. त्याचं कारण हे आहे की नॉर्मल प्रसूतीमध्ये काय होतं की बाळ हे स्वतः प्रिपेअर्ड असते बाहेर येण्यासाठी. नॉर्मल प्रसूतीमध्ये जेव्हा बाळ बाहेर निघतं त्यावेळेस त्याच्या जे डोक्याचे हाडं असतात ते एकमेकावर ओव्हरलॅप होऊन त्याचा ब्रेन ॲक्टिवेट होत असतो श्वास घेण्यासाठी. आलं लक्षात? दुसरी गोष्ट, बाळाची छाती जेव्हा स्क्वीज होते त्या बर्थ कॅनलमधून निघताना, तेव्हा बाळाच्या छातीमधलं जे द्रव असते गर्भजल, ते गर्भजल स्क्वीज होऊन बाहेर येऊन जाते, जेणेकरून बाळाचे फुफ्फुस फुगण्यास तयार होतात. आणि त्यामुळे होतं असं की बाळ जेव्हा नॉर्मल प्रसूतीद्वारे बाहेर येतं तर त्याचं श्वास तो लगेच घेतो, छानपैकी रडतो आणि त्याला कोणत्याही प्रकारचं NICU किंवा ऑक्सिजनची गरज पडत नाही सहसा. म्हणजे जास्तीत जास्त केसेसमध्ये हेच होते की जर नॉर्मल प्रसूती होत असेल तर प्रसूतीनंतर लगेच बाळाला ऑक्सिजनची किंवा NICUची गरज पडत नाही, म्हणजे भरती करण्याची गरज पडत नाही. हा सगळ्यात मोठा फायदा आहे नॉर्मल प्रसूतीचा. आता हा इतका मोठा फायदा जर नॉर्मल प्रसूतीचा आहे बाळासाठी, तर आईसाठी काय फायदा आहे? आई 2 दिवसात चालायला, फिरायला, काम करायला लागते, कारण आईला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, पोट कापल्या जात नाही, टाके नसतात. त्याच्यामुळे असं होते की बाळाची आई ही बाळाची प्रॉपर काळजी पहिल्या दिवसापासून घेऊ शकते, तसेच ती आपल्या घराची सुद्धा 7 दिवसात काळजी घेऊ शकते. म्हणजे 7 दिवसामध्ये ती पूर्ववत आपल्या दैनंदिन कामाला लागू शकते आणि तिच्या डिलिव्हरीशी संबंधित इन्फेक्शन्स आणि आजारपण हे फार कमी असतात. डिलिव्हरीनंतरचं जे एक्सेसिव्ह वेट गेन आहे ते पण नॉर्मल प्रसूतीनंतर फार कमी असते. म्हणजे बाळासोबत सोबतच आईचंसुद्धा आरोग्य उत्तम राहते जर नॉर्मल डिलिव्हरी झाली तर. आणि हे मी सांगतो आहे म्हणून सत्य नाही आहे, हे इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक्समध्ये लिहिलेलं आहे आणि भारत सरकारने सुद्धा नॉर्मल डिलिव्हरी प्रमोट केलेले आहे. महाराष्ट्र शासनसुद्धा नॉर्मल डिलिव्हरीज प्रमोट करते. त्याचं कारणच हे आहे की बाळ आणि आई सुदृढ राहावी आणि आई सुदृढ असण्यासोबत सोबत जर बाळ सिझेरियन प्रसूतीद्वारे बाहेर येत असेल तर बाळ बाहेर येण्यासाठी तयार नसते, त्याच्यामुळे ते बाळाला धाप लागणे, ऑक्सिजनची गरज पडणे किंवा NICUमध्ये भरती होणे याचं प्रमाण जास्त असते. आणि त्यामुळे आम्ही टार्गेट केलं आहे की आमच्याकडे जास्तीत जास्त नॉर्मल प्रसूती व्हाव्या. आम्ही मागच्या एका महिन्यामध्ये, या मे महिन्यामध्ये जवळपास 100 नॉर्मल डिलिव्हरीज केलेल्या आहे. त्यापैकी जी प्रथम डिलिव्हरी ज्यांची आहे त्यांच्या 100पैकी 95% आम्ही नॉर्मल डिलिव्हरीज करतो आहे. त्याचं कारणच हे आहे की सीझरनंतर होणारे कॉम्प्लिकेशन्स आणि अक्षमता ही त्यांना मिळणार नाही आणि आम्ही ह्या चांगल्या कामासाठी झटतो आहे, आम्ही मेहनत करतो आहे अहोरात्र. आता याच्यामागे होते असं आहे की सिझेरियन डिलिव्हरीच्या मागे शासन 10,000 रुपये खर्च करायचा.
आणि नॉर्मल डिलिव्हरीमागे शासनाला काहीच खर्च नाही आहे. दुसरी गोष्ट, सिझेरियन करण्यासाठी जे काही औषधी बाहेरून मागवल्या जायच्या त्या औषधीचा 4-5 हजार रुपयाचा फटका त्या पेशंटला पडायचा. आज नॉर्मल डिलिव्हरी पूर्णपणे मोफत होत आहे. तर याच्यामध्ये काही लोकांचं नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान. आमच्या या चांगल्या कामामुळे लोकांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि ते आमच्या विरोधात आता उभे झालेले आहे. म्हणून ज्या अफवा पसरवल्या जातात त्याच्यावर जनतेने विश्वास ठेवू नये आणि आम्ही जे चांगलं काम करत आहोत ते आपल्या नजरेने बघावं आणि वरुडच्या जनतेला आणि वरुडच्या जवळपासच्या सगळ्याच तालुक्यांच्या जनतेला या नॉर्मल डिलिव्हरीज आणि गरज पडल्यास सिझेरियन, आम्ही सिझेरियन करत नाही असं नाही, आम्ही नॉर्मल डिलिव्हरीचा प्रयत्न करतो. जर नॉर्मल होणे शक्य नसेल तर आम्ही सिझेरियन प्रसूतीसुद्धा करतो. आमच्या दवाखान्यामध्ये आज आम्ही मोठ्या लेवलचं काम करतो आहे. जे नागपूरच्या लेवलला काम होते ते आज RH वरुडला होत आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा ज्या सिझेरियनचे इंडिकेशन्स आहेत, जसे पोटात पाणी कमी असणे, तर याच्यामध्ये इंटरनॅशनल गाईडलाईन हे सांगतात, इंटरनॅशनल भारतातल्या तर जाऊ द्या, अमेरिकेमध्ये हे फॉलो होत आहे. तर इंटरनॅशनल गाईडलाईन हे सांगतात की पाणी कमी आहे तर सिझर करू नका, पाणी कमी आहे तर ॲम्निओ इन्फ्युजन करा. ॲम्निओ इन्फ्युजन म्हणजे सलाईनचं पाणी त्या गर्भजलामध्ये सोडा आणि ते गर्भजल वाढवा आणि नॉर्मल डिलिव्हरी करा. आणि आम्ही तेच करतो आहे. कालच आम्ही एक प्रसूती अशी केली ज्याच्या पोटामध्ये बिलकुलच पाणी नव्हतं. आम्ही ॲम्निओ इन्फ्युजन केलं, पोटात पाणी सलाईनद्वारे सोडून ते बाळ नॉर्मली डिलिव्हर केलं. म्हणजे आम्ही जे काम करतो आहे हे नागपूरच्या लेवलला सुद्धा होत नाही याची गॅरंटी देतो मी. आणि इतकं चांगलं काम कोणीच वरुडात केलेलं नाही हे छाती ठोकून सांगतो.
सर, आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आतापर्यंत कुठकुठल्या सेवा दिल्या जातात सर?
आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सगळ्या प्रकारच्या प्राथमिक आणि द्वितीय दर्जाच्या सेवा देतो आम्ही. त्यापैकी जे जनरल मेडिसिन आणि जनरल रुग्णांशी रिलेटेड आहे त्याच्यामध्ये आमचं प्राथमिक आणि सेकंडरी केअर सेंटरपर्यंतच्या आम्ही सेवा देतो आहे. तसेच जे स्त्री रुग्णांबाबतीत आहे, स्त्री रुग्णांबाबतीत जसं गर्भपिशवी चे ऑपरेशन झाले किंवा डिलिव्हरीज झाल्या, याची आम्ही टर्शरी लेवलची सेवा देतो आहे, जे की अमरावतीच्या लेवलला किंवा डिस्ट्रिक्ट लेवलला मिळते ती सेवा आम्ही आता सुरू केलेली आहे. जेव्हापासून मी इथे रुजू झालो तेव्हापासून रेफर होण्याचे प्रमाण या रुग्णालयातून फार कमी झालेले आहे. रुग्ण रेफर केल्या जात नाही. जे शक्य आहे ते इथे केल्या जातात, जे शक्य नाही आहे तेच रुग्ण आम्ही वरच्या लेवलला रेफर करतो. आणि बरेचदा असं होतं की रुग्ण जर आम्ही रेफर करत आहे इथून, याचा अर्थ तो शक्यतो क्रिटिकल रुग्ण असतो आणि तेच रुग्ण फक्त जे क्रिटिकल असतात तेच इथून रेफर केल्या जातात. जनरल पेशंटच्या बाबतीत जर म्हटलं, ही मी प्रसूतीबद्दल बोललो, जनरल पेशंटच्या बाबतीत आपल्याकडे सेकंडरी लेवलची केअर आहे. ज्यांना सेकंडरी लेवलच्या वरची केअर लागते, टर्शरी केअर ज्याला आम्ही म्हणतो, त्याला आम्ही जिल्हा रुग्णालयामध्ये संदर्भित करतो.
सर, ते बधिरीकरणाचा तो घेऊ का विषय की राहू देऊ?
नुकत्याच सर ग्रामीण रुग्णालयामध्ये 18 मेला जे प्रकरण घडलं होतं बधिरीकरणासंदर्भातलं, तर त्या संदर्भात नेमकं काय प्रतिक्रिया देऊ शकाल सर?
तर ही जी न्यूज किंवा हे जे पेपरमध्ये आलेली न्यूज आहे, तर ही पूर्णपणे खोटी आहे. कारण एक सामान्य माणूस समजू शकतो की कोणताही अटेंडंट सुंगणी देऊ शकत नाही. मी डॉक्टर असूनसुद्धा मी सुंगणी देऊ शकत नाही, कारण सुंगणी देण्यासाठी MBBS झाल्यानंतर 2 ते 3 वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स करावा लागतो, तेव्हा कुठे सुंगणी देणं जमते. मला जमत नाही. मी MD आहे, मी MD paediatrics आहे, पण तरी मला सुंगणी देणं जमत नाही. तर सामान्य जनतेने कॉमन सेन्स लावून विचार करावा की खरंच एखादा अटेंडंट सुंगणी देऊ शकतो का? ही खूप हास्यास्पद न्यूज आहे माझ्यासाठी. आम्ही हसलो खूप ही न्यूज वाचून आणि पूर्णपणे खोटी न्यूज आहे. हे काही शक्यच नाही आहे अशा गोष्टी. आणि लोकांनी आपापल्या सदसद्विवेक बुद्धीचा वापर करून त्या न्यूजला ॲनालाइज करावं, बाकी काही नाही. मला एक्सप्लेन करण्याची गरज नाही, तुम्ही स्वतःच विचार करू शकता.
खरंच आज डॉक्टर रामपुरे सरांनी सांगितलं आहेत की नागरिकांच्या सेवेसाठी मी इथे आहेत आणि नागरिकांची सेवा करणे माझा धर्म आहे. त्यामुळे नागरिकांच्या सेवेसाठी मला कोणासंग जर दोन हात करायचंही काम पडतं तर तयार आहे, कारण की रुग्ण हेच माझे खरे नातेवाईक आहे आणि त्यांच्यासाठी मी सेवा देत आहेत. खरोखर असं व्यक्तिमत्व आज वरुड नगरीला लाभलं, त्याबद्दल आम्ही Chudamani News Portal परिवारसुद्धा त्यांना सलाम करते. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.